नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चल आज आपल्याला आहे ना उकडीचे कणकीचे मोदक बनवायचे आणि खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होते. नेहमीच आपण तांदळाचे उकडीचे मोदक बनवतो, पण हे ना गव्हाच्या पिठापासून आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे. आणि चला कसे बनवायचे झटपट आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आता इथे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण थोडंसं आहे ना अगदी थोडंसं एक चमचा आहे ना साजूक तूप आहे ना गरम करून याच्यामध्ये घालू, म्हणजे थोडंसं असं मोहन घालू आपण त्याच्यामध्ये, म्हणजे छान होतात मग मोदक, असे वातड वगैरे होती नाही. खूप सोपी रेसिपी, अवघड नाही आहे, लगेच होते. आता इथे बघा तूप आपलं गरम झालेलं आहे. आता ते आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊ. जास्त नाही घालायचं, अगदी एकच चमचा घातलेला. आता आपण आहे ना पिठाला छान असं मळून घेऊ ते. आता आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ एकदम असं घट्टसर मळायचं आहे, जास्त सैल नाही मळायचं, कारण का नंतर आपल्याला आहे ना जेव्हा लाटायचं ना, चपाती लाटायची ना तेव्हा आहे ना कोरड्या पिठाची गरज नाही पडली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला लाटायला म्हणजे पीठ घट्ट मळायचं. आता इथे बघा थोडं थोडं पाणी घालूनच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पुढचं साहित्य मी तुम्हाला नंतर सांगते किती लागतंय ते. चला आता इथे मी एकदम घट्टसर असं पीठ मळून घेते आणि जास्त नाही घेतलंय मी, थोडंच घेतलं. आपले 11 मोदक झाले तरी भरपूर आहे. आता चतुर्थी पण जवळच आलेली आहे, तुम्ही नक्की करून बघा, खूपच सोपी आहे रेसिपी आणि खरंच घरामध्ये सगळ्यांनाच आवडेल. चला आता इथे बघा पीठ मळून झालेलं आहे. हे बघा थोडंसं आहे ना घट्टच ठेवायचं आणि आपल्याला आहे ना आता आहे ना अर्ध्या तासासाठी ना झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान मुरेल. चला आता आपण झाकून ठेवू किंवा 15-20 मिनिटं ठेवलं तरी पण चालेल. आता चला इथे ना अर्धा तास झालेला आहे, आपलं पीठ आहे ना छान मुरलेलं आहे. हे बघा एकदम घट्ट मळायचं आणि थोडंसं सैल होतं ते छान असं. आता आपल्याला आहे ना लाटून घ्यायचं आहे, पण मग आता त्याच्या आधी तुम्हाला साहित्य सांगते मी.
आपल्याला आता पोळपाट लाटणं पण लागेल. आता इथे बघा साहित्य काय काय घेतलं ते सांगते मी. आता इथे बघा जे ना सुकं खोबरं आहे ते ना किसून घेतलेले, एकदम बारीक किसणी माझ्याकडे, त्याने किसून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम बारीक असं किसायचं. आणि त्याच्यानंतर ते ना मी काय केलेलं आहे, थोडंसं ना 2-3 मिनटं आहे ना कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे. भाजायचं नसतं पण मग मी भाजून घेतलं, कारण का आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं थोडंसं खाल्ल्यानंतर मग थोडंसं दाताखाली आल्यानंतर असं थोडंसं वातड नको लागायला, त्याच्यासाठी अगदी थोडंसंच भाजलेलं आहे मी, फक्त गरम केलेलं आहे. आणि मोठी वाटी भरून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे मीच तयार केला आहे तो. एक वाटी खोबऱ्याचा इतका झालेला आहे. आणि एक वाटीसाठी ना अर्धी वाटी ना गूळ घेतलेला आहे. गूळ पण आहे ना एकदम बारीक असं छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, हे बघा एकदम बारीक करून घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर आहे ना इलायची पावडर घेतलेली थोडीशी, जास्त नाही घेतली, थोडी घेतलेली. आणि ती पण एकदम अशी बारीक नाही करायची, थोडीशी ना 2-3 तुकडे झाले ना बस झाले, म्हणजे असं दाताखाली आल्यानंतर आहे ना छान लागते. आता इथे बघा इतकंच साहित्य लागणार आहे आपल्याला. आता पहिले आपण काय करू, हे एकत्र करून घेऊ. हे बघा हे खोबरं आहे ना, किसलेलं खोबरं, ते आपण आता याच्यामध्ये घालून घेऊ. हे बघा, आणि एकदम बारीक किसलेलं आहे मी. थोडंसं ना असं पावसामुळे थोडंसं मला असं ओलं ओलं लागलं म्हणून मी थोडंसं अगदी नॉर्मल असं 2-3 मिनटं गरम केलंय. आता त्याच्यामध्ये हे बघा एकदम बारीक केलेला गूळ घालायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी घेतलेला आहे गूळ. आणि त्याच्यानंतर ही बघा इलायची पावडर घालायची थोडीशी. आता आपण मिक्स करून घेऊ असं. खूप छान लागतं हे गुळाचे छोटे छोटे खडे आहे ना, ते जेव्हा आपण ठेवतो ना, असं उकडायला ठेवतो ना मोदक, तेव्हा आहे ना ते गूळ आहे ना पागळल्या जातो आणि खूप छान चव लागते. चला आता आपण हे ना बाजूला ठेवू. आता आपण इथे ना जशी आपण चपाती लाटतो ना तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा छान पीठ आपलं मुरलेलं आहे मस्त. आणि थोडीशी ना पातळच लाटायची आहे. आपण थोडंसं परत मळून घेऊ. आता नंतर मी काही तेल वगैरे काहीच नाही लावलं त्याला. पहिलं एक चमचा तेलाचं मळून घातलं, तुपाचं, तेवढंच फक्त. चला आता आपण इथे ना छान असं चपाती लाटून घेते मी. आता इथे बघा मी छान अशी पातळ आहे ना पोळी लाटून घेतलेली आहे किंवा चपाती. हे बघा अशी आपल्याला लाटायची छान अशी. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना कोणती एक वाटी घ्यायची, छोटी मोठी कोणती घेऊ शकता तुम्ही. आणि आपल्याला असे करून घ्यायचे, जसे आपण पुऱ्या करतो ना तसं.
आता हे पीठ बाजूचं काढून घेऊ आपण, ते भरून घेऊ. आता इथे ना आता तुम्हाला जसं जमत असेल तसं करू शकता तुम्ही. आता इथे बघा आपल्याला आहे ना, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते मी हे कसं बारीक केलेलं आहे. हे बघा आता हा गूळ आहे ना, हे बघा असं हे छोटे छोटे खडे आहे ना, ते बरोबर आहे ना, आपण जेव्हा उकडायला ठेवू ना मोदक तेव्हा ते ॲटोमॅटिक आहे ना त्याचं पाणी होईल आणि खूप छान होतील ते. चला आता इथे आपण आहे ना थोडंसं आहे ना भरून घेऊ त्याच्यामध्ये. हे बघा असं भरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना या पद्धतीने असं, आता याला काही कळ्या वगैरे पाडायची गरज नाही आहे, असं आपल्याला करत चालायचं आहे, फक्त असं जोडत चालायचं. हे बघा आता इथे मी पुरण सॉरी आपलं सारण आहे ना जास्त भरलेलं आहे, बघू शकता. हे बघा असं आपल्याला बनवायचं आहे मोदक. आता परत बनवून दाखवते इथे. असं पहिल्यांदा नाही भरता आलं ना तर मग असं करून घ्यायचं पहिले, नाही तर हे बघा असं असं करून घ्यायचं, तुम्हाला जसं जमेल तसं. हे बघा असं असं जवळ किंवा लांब तुम्हाला जसं येईल तसं करून घ्यायचं. हे बघा आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. हे बघा त्याला काही नाही, असं आकारच आला पाहिजे असं पण काही नाही, बघू शकता. हे बघा असं सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. चला आता सगळे मी असे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते मी नंतर. चला इथे बघा सगळे मोदक करून झालेले आहे. हे बघा सुंदर झालेले आपले मोदक. चला आता आपल्याला उकडं ठेवायचे. आता इथे मी गॅसवरती पहिले पाणी गरम करायला ठेवते. तुमच्याकडे दुसरी असेल तर त्याच्यातही ठेवू शकता. आता मी याला आहे ना थोडंसं तूप लावून घेते. इकडे बघा हे कुठे चाललंय, हे बघा साडीला पकडून वरती आली ती.
हे बघा, छान असं तूप लावून घेतलेलं आहे त्याला. मायरा इकडे. चला आता इथे बघा 20 मिनिटं झालेले, मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण बघू आता मोदक कसे झाले ते. हे बघा, गरमच आहे अजून. आता मी ताटामध्ये काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, अजिबात चिपकत नाहीये त्याला. हे बघा, सुंदर झालेले. मी जवळून दाखवते, पहिले काढून घेते. हे बघा किती छान झालेले आहे, बघू शकता. हे जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा. चला आता आपण आहे ना बाप्पाला दाखवू पहिले नैवेद्य. बघू शकता सुंदर झालेले, करून बघा तुम्ही पण. आणि हे बघा आता अजून ते गरम आहे भरपूर असे. हे बघा, आतमध्ये पण बघू आपण कसा झालेला आहे. हे बघा, जे आपलं गूळ असतो ना तो बरोबर आहे ना, छोटे छोटे तुकडे असतात ना ते गरम झाल्यानंतर पागाळले जातात, एवढा छान होतो. आणि हे कणिक पण आहे ना छान शिजली जाते. हे बघा, नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. चला, रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.